नमस्कार, गावची चवमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण मस्त असा रानामध्ये ठेचा बनवणार आहे. तर आपण पेरूच्या बागेत आलो तर बाई पण सोबत आहेत. आज बाई गावरान ठेचा बनवून दाखवणार आहेत. माझ्या सासूबाई आहेत, तर बाई सांगतील काय काय घ्यायचं आहे ठेशाला.
आपल्याला जुन्या पद्धतीचा ठेचा बनवायचा आहे आज. त्याच्यासाठी मी काय काय घेतलं आहे, आपल्याला मिरच्या घेतल्यात. आपण ठेच्याला काय काय घेतलं आहे, मिरच्या घेतल्यात, लसूण घेतला, मीठ घेतलं आणि शेंगदाणे घेतले. आता आपण पहिल्या मिरच्या धुवून घेऊ. मिरच्या धुतल्या ना आपल्याला तव्यावर टाकायच्या. तव्यावर टाकल्या का मस्त भाजून घ्यायच्या.
मस्त असा गावरान पद्धतीचा ठेचा आहे बाईचा, जुन्या पद्धतीचा. दोन चार शेंगदाणे पण घेतले तर, कारण की आमचे लहान लहान मुलं आहेत ते खाते ठेचा, त्याच्यामुळे मग जास्त तिखट लागन म्हणून आम्ही शेंगदाणे पण टाकतो दोन चार. आपल्या घरच्या शेतामधल्याच मिरच्या आहेत, खूप तिखट आहेत, त्याच्यामुळे दोन चार शेंगदाणे टाकले म्हणजे जास्त तिखट लागत नाही. आता थोड्या अशा पाणी उसर अशा उलत्या पालत्या करून घ्यायच्या. आता
आपण आता त्याला लसूण सोलून घेऊ. हा, असं सोलायचा आणि लसूण टाकायचा. आपण ना मिरची तेल टाकू बरं का. आता तेल टाकून भाजून घेऊ, खमंग खमंग भाजून घ्यायच्या मस्त पैकी.
शिवाय आपला लोखंडाचा तवा आहे. लाल भाजायच्या मिरच्या. आपला पूर्ण पेरूचा बाग आहे, छान निसर्ग वाटतोय. सध्या पाऊस बंद झालाय, आम्हाला 15 दिवस होऊन गेले पाऊस नाही, तर पिकं पाण्यावर आले. तर मिरच्या मस्त भाजल्या. आता आपण खाली उतरून घेऊ, मीठ ते टाकायचंय मग.
आपण आता त्याला मीठ टाकून घेऊ. हा, मीठ टाकलं का आपण ह्यात मीठ टाकून झाले. आता आपण हे ना असं त्याला आधी रगडून घेऊ. हा, थोड्याशा रगडल्या का मग आपल्याला त्याच्यात लसूण टाकायचं आहे बरं का. आता ह्या लसूण टाकते मी. हा, लसूण टाकला का लसूण आहे ना आपल्याला असा थोडासा बारीक करायचा, असा मस्त झाला पाहिजे ठेचा आपला.
खूप दिवसानंतर आज बाईच्या हातचा ठेचा खायला भेटणार आहे. बरेच दिवस झालं बाईने असा ठेचा बनवला नव्हता. म्हाताऱ्या माणसाच्या हातची चवच वेगळी लागती.
आपण आता ह्याला आहे ना थोडेसे शेंगदाणे घालू. हा,
खमंग वास सुटलाय ठेच्याचा. उलट नाही धरा. आपल्या लहान लहान मुलांमुळं आपल्याला शेंगदाणे टाकावं लागते, तर ते पण खूप आवडीने ठेचा खाते. तर तनू, तनू काय करती?
मोबाईल.
तनू मोबाईल घेऊन बसली. दादा लागला तिकडं कोयत्याने काँग्रेस कापायला. असे शांत बसत नाही थोडे पण. दादा लागन हाताला.
मी बसते.
हा, तनू शांत बसती मोबाईल हातात असला तरच. ठेवून दे बाळा.
पप्पा.
आपला ठेचा तयार होत आलाय आता. आपला ठेचा तयार झालाय. खमंग वास सुटलाय ठेशाचा. आपल्या गावाकडच्या गावरान पद्धतीचा ठेचा आहे. शिवाय लोखंडाचा तवा पण आहे ठेचा बनवायला. आमच्या बाई असल्यामुळं आम्हाला अजून ते दुसरा तवा ॲल्युमिनियमचा वापरून देत नाही ता, लोखंडाचाच तवा वापरायला लावतात. अशाच आपण बाईच्या हातच्या जुन्या पद्धतीच्या भाज्या आजपासून पाहत जाऊ. तनू पडशील, खाली उतर.
तुला आवडतो ठेचा? इकडे इथं बाई चल.
ठेचा झाला आता तयार. हा, आता डब्यात भरू राहिले मी.
एक डबा भरून झालाय आपला. हे 2 ते 3 दिवस बरोबर जाईन. परत आपण ताजा नवीन ठेचा बनवू.
आपला खमंग असा ठेचा बनून झालाय. आमच्या इकडे याला रगडा पण म्हणतात. तर गावरान आज रगडा तयार झालाय. बाईच्या जुन्या पद्धतीच्या रेसिपी आपण पाहत जाऊ आता इथून पुढं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आपली गावची चव या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.